रांगडा चित्रपट बारा जुलैला होणार सर्वत्र प्रदर्शित. रांगडामध्ये अनुभवता येणार कुस्ती आणि बैलगाडा शर्यतीचा थरार. महाराष्ट्राच्या मातीतली अस्सल कुस्ती, बैलगाडा शर्यत केंद्रस्थानी असलेल्या रांगडा या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च करण्यात आला. प्रेमकथा, राजकारण, ॲक्शन असलेल्या या चित्रपटाविषयी प्रचंड उत्सुकता असून बारा जुलैला हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. शेतकरी पुत्र प्रोडक्शन या निर्मिती संस्थेच्या माध्यमातून योगेश बालवडकर, किरण फाटे, राहुल गव्हाणे, मच्छिंद्र लंके, अब्बास मुजावर, आयुब हवालदार यांनी रांगडा या चित्रपटाची निर्मिती केली आहे. चित्रपटाच्या निर्मितीसह कथा आणि दिग्दर्शन अशी कामगिरी आयुब हवालदार यांनी केली असून बाबाजी सातपुते आणि युवराज पठारे यांनी सहनिर्मिती केली आहे. संवाद लेखक म्हणून दीपक ठुबे यांनी काम पाहिले आहे. अजित मांदळे, नौशाद इनामदार यांनी संकलन तर अन्सार खान यांनी छायाचित्रण केलं आहे. अरुण वाळुंज, प्रमोद आंबाडकर यांनी लिहिलेल्या गीतांना रोहित नागभिडे यांचं सुमधुर संगीत लाभलं आहे. भूषण शिवतारे, मयुरी नव्हाते, अमोल लंके, भीमराज धनापुणे, अतित मुजावर, संदीप रासकर, राजेंद्र गुंजाळ, पल्लवी चव्हाण, निकिता पेटकर, निलेश कवाद या कलाकारांच्या दमदार प्रमुख भूमिका आपल्याला चित्रपटात पाहायला मिळणार आहेत. विशेष म्हणजे दोन राष्ट्रीय कुस्तीपटू चित्रपटातल्या महत्त्वाच्या भूमिकांमध्येही दिसणार आहेत. सर्वसामान्य कुटुंबातल्या तरुणाला कुस्ती आणि बैलगाडा शर्यतीचा असलेला छंद, त्यासाठी करावा लागणारा संघर्ष हे रांगडा चित्रपटाचं मुख्य कथासूत्र आहे. याशिवाय तगडे बलदंड नायक, खलनायक, देखणी नायिका असल्यानं प्रेमकथा, राजकारण, तुफान ॲक्शनचा धडाकेबाज तडका या चित्रपटात आहे. ग्रामीण पार्श्वभूमीवरचं कथानक आजवर अनेक चित्रपटांमधून रुपेरी पडद्यावर आलं असलं तरी त्यात रांगडा हा चित्रपट नक्कीच वेगळा ठरणार आहे. या चित्रपटाच्या सकस कथानकाची मांडणी तांत्रिकदृष्ट्या तितक्याच उत्तम पद्धतीनं करण्यात आल्याचं ट्रेलरवरून लक्षात येतं. म्हणूनच आता केवळ बारा जुलैपर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे. त्यानंतर मोठ्या पडद्यावर रांगडेपणाचा अस्सल अनुभव प्रेक्षकांना घेता येणार आहे.
मी राहुल गव्हाणे, रांगडा चित्रपटाचा निर्माता. हा चित्रपट बैलगाडा बैलगाडा मालक पहिलवान या क्षेत्रावर आहे. त्यामध्ये मैत्री, बैलगाडावरचं प्रेम, बैल मालकासाठी काय करू शकतो हा टायमिंग आल्यावर, हा हे प्र पार्ट दाखवला आहे. आणि जे जुन्या काळामध्ये पैलवानाचे जे चालायचं इले राजकारण, त्या एक श्रीमंत पैलवान आणि गरीब मुलाच्या पैलवान यांच्यावर कसे दडपशा दडपणशाही करतात हे या चित्रपटामधून दाखवलेलं आहे. मी सर्व प्रेक्षकांना विनंती करतो, येणाऱ्या बारा जुलैला आमचा रांगडा चित्रपट महाराष्ट्रभर प्रदर्शित होत आहे. आपण सहकुटुंब सहपरिवार हा चित्रपट पाहावा अशी मी विनंती करतो. हो, धन्यवाद.
आणि नमस्कार, मी पैलवान अमोल लंके. आमचा रांगडा चित्रपट येत्या बारा जुलैला पूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. तर मी एवढंच सांगू इच्छितो की माझा त्याच्यात रोल सूर्याजी म्हणून आहे. मी विलनची मुख्य भूमिका केलेली आहे आणि माझे जेवढे आमचे प्रेक्षक वर्ग आहे ते येत्या बारा जुलैला आमचा हा चित्रपट बैलगाडा आणि कुस्ती आणि काही कॉलेजची पण चांगली स्टोरी आहे, असा पूर्ण मसाला पिक्चर आहे. तर ह्या पिक्चरचा प्रतिसाद सगळ्यांनी द्यावा आम्हाला, आमच्या टीमकडून आम्ही सगळ्यांना एवढीच विनंती करतो.
बारा जुलै रोजी रांगडा हा चित्रपट तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात येतोय, तर सर्व फॅमिलीसोबत तुम्ही नक्की हा चित्रपट बघायला जा. तुम्हाला खूप मसाला, ड्रामा, लव्ह स्टोरी आणि बैलगाडा शर्यत व कुस्ती हे सगळं बघायला मिळणार आहे. म्हणून नक्की बारा जुलै रोजी जायला विसरू नका. धन्यवाद.